नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन bailgadisharyat खटाव येथे संपन्न झाले आहेत. या मैदानात आज मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले आहेत आणि मित्रांनो आज या मैदानात भुंगा देखील आला आहे आणि आज भुंगा गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये मित्रांनो पळाला, त्याच्यासोबत होता तो सुंदर. आणि मित्रांनो आदतमध्ये भुंगाचं नाव का गाजतंय त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये जाऊन बघू शकता. निर्विवाद वर्चस्व आणि खूप अंतराने गटपास केला भुंगा आणि सुंदरने. चांगल्या चांगल्या गाड्या होत्या त्यांच्या गटामध्ये, परंतु भुंगाने चांगला असा स्पीड लावला. माळशिरसला देखील पब्लिकने गाडी लागली, गाडी फॉल झाली, नाहीतर त्यावेळीसुद्धा भुंगाचा गुलाल होता. आणि मित्रांनो खरंच भुंगा जबरदस्त पळतोय. सेमीमध्ये नक्की कोणत्या सेमीमध्ये पळेल ते सुद्धा तुम्हाला सांगेल. आणि लखन आणि अर्जुनची देखील गाडी आज जबरदस्त पळाली आहे, त्याच्यामुळे सेमीला चांगला टक्कर आपल्याला बघायला भेटेल. गट क्रमांक चोपन्नमध्ये मथुर आणि राजासुद्धा पळणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye guys. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.